दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही बसवण्यात आले. तसंच नागरिकांसाठी दैनंदिन वृत्तपत्र आणि विविध नियतकालिकांचं वाचन करता यावं यासाठी सार्वजनिक वाचनालयाचीही स्थापना करण्यात आली. जयंती दिनाचं औचित्य साधून या दोन्ही उपक्रमांचं उद्घाटन करण्यात आलं. हा कार्यक्रम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथे संपन्न झाला. याप्रसंगी प्रभारी जिल्हाधिकारी कुलदीप जंगम, पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, डीसीपी विजय कबाडे, डीसीपी हसन गौर, मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष शांतीलाल साबळे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष तथा संयोजक सुरेश पाटोळे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, गोविंद कांबळे, लखन गायकवाड, अभिषेक हटकर, विश्वेश्वर गायकवाड, ओंकार पाटोळे, शुभम पारधे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यिक आणि सामाजिक कार्यावर प्रकाश टाकला. त्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची जपणूक करण्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचं यावेळी सांगितलं. सार्वजनिक वाचनालयामुळे तरुणांना वाचनाची गोडी लागेल आणि परिसरात वाचन संस्कृती वाढीस लागेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शांतीलाल साबळे यांनी केलं, तर आभार सुरेश पाटोळे यांनी मानले. या उपक्रमामुळे परिसरातील सुरक्षा वाढेल तसंच सामाजिक सांस्कृतिक वातावरण वृद्धिंगत होईल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.